Snehnils Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांनी सेल्फ सर्टिफाय केलेला आहे, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे पवित्र पोर्टलला, त्या सर्वांकरिता हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत जे जाहिरात आहेत त्या जाहिरात यायच्या, जागा किती आहेत त्या सुद्धा यायच्या आहेत, परंतु जे वीस तारखेला जो काही एक शासन निर्णय आला आणि त्यात पन्नास प्रिफरन्स आपल्याला फक्त लॉक करता येणार आहे, पन्नास प्रिफरन्स त्या ठिकाणी टाकता येणार आहे. त्या संदर्भानं काय झालेलं आहे, आपले जे विद्यार्थी आहेत ज्यांना जास्त मार्क्स आहेत आणि ज्यांना कमी सुद्धा मार्क्स आहेत, असे विद्यार्थी काय व्हायला लागले, पॅनिक व्हायला लागले, त्यांना <coughs> भीती वाटायला लागली की एवढे सारे मार्क्स असून सुद्धा आमचं यावेळेला होते की नाही, मग प्रिफरन्स कसे टाकायचे, मग या सर्व बाबी त्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न निर्माण करू लागल्यात. यावरती उपाय म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ, तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे की तुम्हाला जर एकशे पन्नास प्लस मार्क्स असेल, एकशे चाळीस प्लस मार्क्स असेल तर कोणतेही जिल्हे तुम्हाला टाकता येईल आणि त्यानुसार तुम्हाला बॅकअप म्हणून कोणते जिल्हे ठेवता येईल, ज्या माध्यमातून आपल्याला पन्नासच्या पन्नास प्रिफरन्स त्या ठिकाणी टाकणं अत्यंत गरजेचं आहे. <coughs> कारण भावनिक होऊन चालणार नाही विद्यार्थी मित्रांनो. यासाठी की हा जो निर्णय आहे हा सर्व पोर्टलचा निर्णय असणार आहे आणि त्यानुसार तुमचे जे डेटा, तुमची जी माहिती त्या ठिकाणी अपलोड असणार आहे किंवा माहिती असणार आहे त्यानुसारच या सर्व गोष्टी केल्या जाणार आहेत आणि त्यानुसारच तुमची त्या ठिकाणी तुम्हाला तो जे गाव आहे किंवा ती शाळा आहे ते तुम्हाला अलॉट होणार आहे. आणि जिल्हा वाईज तुम्हाला कालच्याही व्हिडिओ मी सांगितलेलं आहे, चार गोष्टी महत्त्वाच्या असतात ज्यामध्ये तुमच्या त्या पोर्टलच्या माध्यमातून जे सॉफ्टवेअर जनरेट केलेलं आहे, सॉफ्टवेअर जसं आहे त्यानुसारच ते काम करणार आहे. एक, तुम्हाला तुमची कॅटेगरी महत्वाची असणार आहे. पहिली गोष्ट तुमच्यासाठी तुमचा मार्क्स महत्त्वाचे आहेत, गुण महत्त्वाचे आहेत, नंतर तुमचं माध्यम महत्वाचं आहे आणि नंतर तुमचा प्रिफरन्स महत्त्वाचा आहे, म्हणजे जिल्हा, जिल्ह्याचं कोणतं प्रिफरन्स तुम्ही दिलाय. या चार गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे. मग <clears throat> जे जिल्हे तुम्हाला मार्क्सनुसार कसे टाकता येणार आहे, तर आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं कोणतेही जे अपडेट असेल शिक्षण भरतीच्या संदर्भातील, जेवढं अपडेट आपल्याला माहिती आहे तेवढं अपडेट सांगण्याचं काम आपल्या सर्वांना सांगतो आहे. आपण सुद्धा या सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत, तुम्ही स्वतःचा सुद्धा डोक्याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. मी जे सांगतोय त्यावरच विश्वास न ठेवता तुम्ही सुद्धा त्याच्यावरती विचार करा आणि त्यानंतरच तुम्ही स्वतः <coughs> क्लॅरिफाय करून त्यानंतर तुम्ही तुमचं काम त्यानुसार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं आहे, एक लक्षात घ्यायचं आहे की जे भरती आपण करणार आहोत तर त्या भरतीमध्ये पन्नास प्रिफरन्स आपल्याला करायचे आहेत, म्हणजे अपलोड करायचे आहेत किंवा तुम्हाला टाकायचे आहेत. जागा तुमच्या हजार अकराशे काही दाखवत असेल तुम्हाला, तुमचे ऑल तुमचे प्रिफरन्स तुमच्या माध्यमानुसार, तुमच्या एज्युकेशननुसार तुम्हाला ते दाखवणार आहे, तुमच्या कॅटेगरी ते तुम्हाला दाखवणार आहेत.
पण यामध्ये फक्त तुम्हाला पन्नासच लॉक करता येणार आहे आणि महाराष्ट्र जिल्हे आहेत छत्तीस, म्हणजे छत्तीस जिल्ह्यामध्ये तुमच्या जागा किती आहेत, कोणत्या कॅटेगरीच्या तुमच्या जागा किती आहेत. आणि आता काय होणार आहे <coughs> की जास्त जरी मार्क्स असले तरी विद्यार्थी ते काय करणार आहेत, सर्व जिल्हे या ठिकाणी टाकणार आहेत, सर्व जिल्हे टाकणार आहेत, कारण त्यांना माहिती आहे इथं आपला गेम होऊ शकते, आपला गेम होऊ शकते, त्यामुळे सर्वच तुम्ही त्या ठिकाणी टाकणार आहात, सर्व जिल्हे टाकणार. <coughs> जे जास्त जिल्हे, जे जास्त जिल्हे टाक, जे जिल्ह्यामध्ये जास्त जागा आहेत त्याच ठिकाणी सर्व विद्यार्थी जास्त हे टाकणार आहे, प्रिफरन्स टाकणार आहे. जसं ओपन कॅटेगरीच्या जर दोनशे जागा एखाद्या ठिकाणी असेल आणि दोनशे नंतर बाकी जर कमी असेल तर महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी समजा नगरमध्ये दोनशे जास्त जागा आहेत ओपनच्या, तर सर्व ओपनचे विद्यार्थी त्या नगर जिल्ह्यालाच टाकणार आहे. मग ज्यांना एकशे पन्नास प्लस मार्क्स आहेत ते विद्यार्थी काय करतात, जे सेफ सेफ म्हणजे चांगले जे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी अं शहरी <clears throat> लोकांचा वर्दळ चांगला आहे आणि राहण्याची व्यवस्था चांगली आहे अशा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी टाकण्याचा प्रयत्न करतात. मला गावखेड्यात शिक्षक म्हणून जायचं नाहीये, मला तालुक्या ठिकाणी राहायचं आहे, मला शहराच्या ठिकाणी राहायचं आहे, ना जवळ कोणतं जिल्हा पडू शकते मला, माझे रिलेटिव्ह त्या ठिकाणी आहे, असा जो विचार करून आपण त्या ठिकाणी टाकतो आहे त्यामुळे आपला गेम होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्यायचं आहे. एकशे पन्नास प्लस ज्यांना मार्क <coughs> मार्क आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या सेफ झोन मधील तुम्ही काही जिल्हे टाका, दहा ते पंधरा जिल्हे सेफ झोन मध्ये टाका, तुमच्या जागेवाईज टाका आणि त्यानंतर काही उरलेले जिल्हे आहेत ते बॅकअप मधून टाकता येते. जे या पाच ते सहा जिल्हे किंवा दहा जिल्हे तुम्ही ठरवले, सातारा, सांगली, संभाजीनगर असेल, पुणे असेल, नगर असेल, असे जे जिल्हे आहेत हे सर्वाधिक विद्यार्थी या ठिकाणी अप्लिकेशन करतात किंवा सर्व जिल्हे विद्यार्थी एक नंबर प्रिफरन्स या ठिकाणी टाकतात जे एकशे पन्नास प्लस आहे. आणि मग ह्या जे जे विद्यार्थी आहेत आणि जिल्ह्याच्या जर विचार जिल्ह्याचा जर विचार केला तर गडचिरोली सारखा जिल्हा, चंद्रपूर सारखा जिल्हा, भंडारा गोंदिया सारखा जिल्हा काय करतो विद्यार्थी सर्वात शेवटी टाकत असतो. मग प्रॉपर त्या जिल्ह्याचे जर मार्क्स असणारे विद्यार्थी आहे एकशे पन्नास प्लस तर ते तेच जिल्हा टाकतील, कारण त्यांना तिथं होण्याचे चान्सेस असतात. पण अधिक जर जागा असेल तर विभागाचा विचार करत असते विद्यार्थी, जिल्ह्याचा विचार करत नाही. म्हणून एकशे पन्नास प्लस विद्यार्थ्यांनी काय करणे आहे तर पहिल्यांदा जे काही दहा ते पंधरा जिल्हे तुम्हाला जे आवडते त्या जिल्ह्यात तुम्ही टाकणे गरजेचं आहे. त्यानंतर सेकंडली जे जिल्ह्याची <clears throat> कमी त्या ठिकाणी जसं संभाजीनगर आहे, सांगली आहे, सातारा आहे, हे जिल्हे टॉप लेवलला असतात आणि जे पुणे आहे, यानंतर जे जिल्हे मराठवाड्यातील काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात परभणी असेल, लातूर असेल, या जिल्ह्यांमध्ये <clears throat> आपण सेकंड नंबरला द्यायचं आणि थर्ड नंबरला सुद्धा आपल्याला बॅकअप म्हणून ठेवायचं आहे. आणि ज्यांना एकशे चाळीस प्लस मार्क्स आहे, एकशे चाळीस म्हणजे एकशे चाळीस ते पन्नासच्या दरम्यान आहे, त्यांनी सुद्धा सेकंड नंबरचे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना तुम्ही त्या ठिकाणी पहिला प्रिफरन्स देऊ शकता.
पहिले प्रिफरन्स देऊ शकता, कारण एकशे पन्नास प्लस वाले विद्यार्थी सर्वात अधिक ते जिल्हे देत असतात. म्हणून यानुसार आपल्याला स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्वांना जिल्हे द्यायचे आहेत. नाही तर जास्तीत जास्त मार्क्स असून मी कशाला पूर्ण जिल्हे टाकू, मी दहा जिल्हे टाकतो, असं करू नका. असं जर तुम्ही भावनिकतेनं केलात तर तुम्ही काही खरं नाही, या सुद्धा भरतीत तुम्ही लागू शकत नाही. म्हणून पन्नासच्या पन्नासही प्रिफरन्स द्या, पन्नासच्या पन्नासही प्रिफरन्स टॉपचे देऊ नका, झिगझॅग द्या, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांनी सुद्धा कमी <coughs> जिथं जागा आहेत, मीडियम लेवलला जिथं जागा आहे अशा लेवलला जागा देऊन तुम्हाला जे जिल्हे, ज्या जिल्ह्यांमध्ये कोणी जाण्याचा प्रश्न येत नाही, कोणी जाण्यासाठी तयार होत नाही, धजावत नाही, मग चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, मग रायगड असेल, रत्नागिरी असेल, जे कोकणातले जिल्हे आहेत या जिल्ह्यांना म्हणजे आपल्याला टाकावं लागेल. धुळे असेल, नंदुरबार असेल, असे जिल्हे ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी त्यांना फर्स्ट फर्स्ट प्रिफरन्स द्या, जेणेकरून तुम्हाला नोकरी लागेल. कमीत कमी गुण असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी नोकरी तुम्हाला लागू शकते विद्यार्थी मित्रांनो, कारण हा प्रिफरन्सचा गेम असणार आहे. आणि या चार ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे का मेरिट, नंतर तुमचं कॅटेगरी, तुमचे गुण आणि तुमचा प्रिफरन्स, या चार ज्या महत्वाच्या बाबी आहेत त्या चार महत्वाच्या बाबी नुसारच तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. या चार गोष्टी पोर्टलला अतिशय महत्वाच्या गोष्टी असणार आहे. म्हणून एकशे पन्नास प्लस वरल्या विद्यार्थ्यांना टॉप जिल्हे घ्या, नंतर एकशे चाळीस एकशे तीसच्या दरम्यान असणारा विद्यार्थी मीडियम लेवलचे जे काही जिल्हे आहेत, मराठवाड्यातील असतील, काही पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, या या जिल्ह्यांचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आणि ज्यांना एकशे तीस खाली गुण आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याला जे मी जिल्हे तुम्हाला सांगितलेले आहे, जे धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, नंतर सिंधुदुर्ग असेल, कोकणातील काही तीन चारही जिल्हे असतील, नंतर उत्तर पश्चिम आपला पूर्व महाराष्ट्रातील काही जिल्हे आहेत जे गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, <clears throat> या जिल्ह्यांचा तुम्हाला विचार करता येणार आहे. यानुसार तुम्हाला जिल्हे टाकायचे आहेत तर तुमचा त्या ठिकाणी विचार होईल, अन्यथा तुमच्या मनाचा इथं गेम नसणार आहे, इथं खेळ असणार आहे सर्व सॉफ्टवेअरचा, पोर्टलचा. जी माहिती तुम्ही ज्या पद्धतीने प्रिफरन्स टाकणार आहात त्याचनुसार तुम्हाला या ठिकाणी काय मिळणार आहे, तुम्हाला शाळा मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. नाही तर एकशे चाळीस एकशे पन्नास वालाही जर तुम्ही मार्क्स असेल तरी तुम्ही घरी जाल, तुमचा गेम होईल. म्हणून समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. घाईनं कोणत्याही गोष्टी होणार नाही. आता तुमच्याकडे खूप जास्त वेळ आहे, अजून जाहिराती यायच्या आहे, अजून जागा यायच्या आहे, त्यामुळं या सर्व गोष्टी समजून घेणं, विचार करणं हे सुद्धा गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही सांगितलेली मी माहिती कशी वाटली, तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटते हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या ज्या काही लिंक्स आहेत त्या लिंकवरती जॉईन व्हा. मला फोन विचारू शक फोन करून विचारू शकता तुम्ही, त्याच्यावर मेसेज सुद्धा करू शकता. फोन नाही केला तरी एक मेसेज तुम्ही करा, त्याचं उत्तर मी नक्की देतो आहे, सर्व विद्यार्थ्यांना उत्तर देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे फॉलोअर्स आहेत आपल्या प्रेमापायी आपण या सर्व गोष्टी करतो आहे. आपल्या सर्वांना जे काही तुम्ही कमेंटमध्ये देत असता त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करीत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे फोन नाही केला तरी चालेल, परंतु व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज मात्र करू शकता. धन्यवाद.